राम राम मंडळी, जय श्रीराम, हर हर महादेव. आज श्रावण महिन्यातील पवित्र असा श्रावणी सोमवार, या महिन्यातील यंदाच्या श्रावणमधील हा तिसरा श्रावणी सोमवार. आज आपण सकाळ सकाळ लवकर आवरून घरातील देवपूजा संपन्न करून घरातील कुलदैवतेचा आशीर्वाद घेऊन आज आपण हडपसर येथील सुप्रसिद्ध श्री चंद्रमौलेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, मंदिर अतिशय सुरेख डिझाईनमध्ये केलेलं आहे. मंदिरात आतमध्ये आल्यानंतर आपण लाईनीला लागलेलो आहोत. थोडं उशीर आल्यामुळं बाराच्या आसपास या ठिकाणी अकरा सव्वा अकराच्या आसपास आपण आलेलो आहोत. त्यामुळे गर्दी कमी होती आणि तरीसुद्धा जवळजवळ अर्धा तास लाईनमध्ये थांबल्यानंतर आपल्याला दर्शन झालेलं आहे. आणि योगायोग असा की आपण बाराच्या नंतर दर्शनात आतमध्ये पोचल्यामुळं साडेबाराला जी आरती असते आजची सोमवारची, त्या आरतीचं सौभाग्य आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. प्रभू शंकरांच्या दुपारच्या आरतीला उपस्थित राहण्याचं योग आज जुळून आला आणि अतिशय खरोखर मन प्रसन्न झाले. मित्रांनो, पहा, मंदिरामध्ये अतिशय सुरेख अशी डिझाईन कलाकुसर केलेली आहे. मन प्रसन्न होतं. हे मंदिराच्या समोरील नवग्रहांचं मंदिर, ज्या ठिकाणी प्रत्येक ग्रहदेवता आहेत. हे केतू महाराज, हे गुरु महाराज. नवग्रहांच्या मंदिरामध्ये सगळे नऊ ग्रहदेवता या ठिकाणी ठेवलेले आहेत. बुध महाराज या ठिकाणी, शुक्र महाराज या ठिकाणी, सूर्यदेवता, अशा नवग्रहांच्या मंदिरामध्ये सर्व देवता आहेत. चंद्र महाराज, मंगळ महाराज आणि राहू असे हे सगळे नवग्रहांचे देवता या ठिकाणी पूजण्यासाठी मंदिरामध्ये महादेव मंदिरांच्या समोरच नवग्रहांचे मंदिर आहे. सर्व भाविक भक्त प्रभू शिवशंकरांचा, श्री चंद्रमौलेश्वर महादेवांचा आशीर्वाद घेतल्यानंतर या ठिकाणी नवग्रह मंदिरातील सर्व नवग्रह देवतांचे सुद्धा आशीर्वाद घेतात. मंदिराची बाहेरून सुद्धा बघा, अतिशय सुबक अशी रचना केलेली आहे. डिझाईन सुबक आहेत. शिखर अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी फ्लेक्स लावलेला आहे. महाशिवरात्री व्र व्रताचे महात्म्य या ठिकाणी सांगितलेलं आहे. मंदिराच्या पाठीमागे या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. दर्शन घेऊन आलेल्या भाविक भक्तांना श्री चंद्रमौलेश्वर अन्नक्षेत्रच्या माध्यमातून या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन वाटप केलं जातं. मंदिर नक्की तुम्ही सुद्धा दर्शनाचा लाभ घ्या आणि आशीर्वाद घ्या. हर हर महादेव.